करा गाड्या उभ्या करा, 20 सुटतो या मैदानातला.
हा चिंचवलीवाले 45-50 चिंचवलीवाले आपण जरा संपर्क, तुम्हाला मारीवाले शोधतात, फडकेपाडावाले आपण संपर्क साधाव.
सुटला.
सुटला
गट क्रमांक 20 सुटला.
आणि 20 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे.
सुंदर गाड्या पालताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे.
कोण होतो या ठिकाणी विसावा बैलगाडी मालक सीमेला पात्र अलीकडे सुंदर अशी गाडी पळते.
इकडं सुंदर गाडी पळते बजरंग आणि लुखाची गाडी आणि निर्विवाद वर्चस्व.
पंकज डबर सांदपकर.
भद्रा आणि लुखा.
गडे क्रमांक 20 चा निकाल. आज क्रमांक 4 वरून धावलेली गाडी कैलास सुरेश कृष्णा मसने SKM group Shelu या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या पंकज ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिले कैलासवासी सुरेश कृष्णा मसने शेलू SKM group Shelu यांचा आणि रवी शेठ मसने शेलू यांचा बजरंग पाहिला. बजरंग सोबत पाहिला फातिमा अरमान शेख लकी ग्रुप शेलू यांचा लुखाबाई. गाडी सेमीसाठी पात्र. आपलाच गाडी चालकाचा मालकाचा हार्दिक अभिनंदन रवी शेठ मसने शेलूकर.
अभिनंदन रवी शेठ मसने शेलूकर. बजरंगना बाजी मारली, बजरंग सोबत लुखा पाला शेलूकरांचा गावचा साथ.
खरी मेहनत विश्वास शेठ मसने शेलूकरांची.
धावा पळा लवकर, या बैल घेऊन आबाकडे पोचा. चला मागचे बैलगाडा मला गती घ्या.
वळला
गोट्या बघा,
21 वळला या मैदानातला.
शेलूचा गोट्याचा आनंद बघा.
आणि.
अभिनंदन.